नुकतंच अहमदाबादला काँग्रेसचं अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये एक त्यांनी असं जाहीर केलं की गांधी, पटेल हे फक्त काँग्रेसचेच. तर मुद्दा असा आहे की करोडो लोक जे स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये गांधीजीच्या पाठीशी, पटेलांच्या पाठीशी राहिले, त्यांचा हा अपमान आहे एक प्रकारे. जे गांधीजी आणि पटेल हे काँग्रेसचे नाही आहेत, हे लोकांचे आहेत, हे देशाचे आहेत. काँग्रेसचे कसे असतील हे? काँग्रेसला अजूनही समज आलेली नाही, त्यांच्याकडे वैचारिक स्पष्टताच नसल्यामुळं असेच नेते सगळे पदाधिकारी झालेले आहेत. आणि मग त्यामुळं आज त्यांच्यापुढे कुठलाही कार्यक्रम नाही. अहमदाबादच्या अधिवेशनामध्ये भाजपला विरोध न आणि भाजपला विरोध कसा करायचा, संघाला विरोध कसा करायचा याच्यावरच चर्चा. भाजपला विरोध करून मोठं होत नाही असं शशी थरूरने सांगितलं सुद्धा की टीका करून काही आपण मोठे होऊ शकत नाही भाजपला विरोध जरी केला तर, कारण भाजप राष्ट्रवादाचा मुद्दा मांडतो आणि congress राष्ट्रवादावर जातच नाही. congress राष्ट्रवादाचा मुद्दाच मांडत नाही. congress सतत एकच मुद्दा मांडते, जाती जनगणना, जातीय निहाय जनगणना, अग्निवीरांचं कसं अडचण आहे व कायद्याला विरोध आणि परराष्ट्र धोरण कसं चुकीचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते परकीय लोकांच्या सोयीचे आहेत. जातीगत जनगणना करायची आणि देशामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायचा प्रकार राहुल गांधीच्या मनात आहे असं दिसत आहे. लोक असं म्हणतात की जातीगत जनगणना करायचा अर्थ काय, म्हणजे जिसकी जाती उसकी उतना उसको, असं हे जे चाललंय. आणि मग वक्फ दुरुस्तीच्या बाबतीमध्ये असंच एक विरोध सातत्यानं करायचं आणि वक्फ दुरुस्ती कायदा हा राज्यघटनेच्या विरोधात आहे, धार्मिक स्वातंत्र्यावर आघात आहे वगैरे असं सांगून मुस्लिम लोकांना बहकवण्याचं काम राहुल गांधी करत आहेत, कारण त्यांच्या काळामध्ये 4दा वक्फ कायद्यामध्ये दुरुस्त्या करण्यात आलेल्या आहेत. ह्या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये खरं म्हणजे काँग्रेसने एका गोष्टीवर फार स्पष्ट ठरवलेलं आहे. आता काँग्रेसचं सगळं अपयश कशामुळं आहे? मग काँग्रेसच्या कार्यकर्त्याला वैचारिक बैठक नसेल किंवा काँग्रेसचे लोक स्वतःचं पुरतंच बघतात वगैरे सोडून त्याचं नेतृत्वावर पराभवाचं खापर फोडायचं का EVMवर, हा खरा त्यांचा मुद्दा होता. एक राहुल गांधी पराभवाला जबाबदार, देशात झालेल्या राज्याराज्यात झालेल्या पराभवाला जबाबदार का EVMला जबाबदार धरायचा? तर नेत्यांनी राहुल गांधीला काही जबाबदार धरू शकले नाहीत, कारण त्यांची तेवढी हिंमत नाही. त्यांनी EVMला जबाबदार धरलं. पण हे EVM कोण आणले? 2004ला EVM आले आणि काँग्रेसचं सरकार आलं. त्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, 95-96च्या दरम्यान आलेलं. तर 2004ला सरकार काँग्रेसचं आलं, EVMवर आलं. 2009ला सरकार आलं काँग्रेसचं, ते पण EVMवर आलं. आता 2024ला 97 कोटी मतदान झालेलं आहे. अमेरिकेत 10-15 कोटी मतदान झालं तर 4 महिने लागतात मतमोजणी करायला, आणि आता इथं 97 कोटी झालं, पुढचं मतदान 100 कोटीच्या वर असेल. म्हणजे EVM सुद्धा त्यांच्याच काळात आलेलं. आता ह्या अधिवेशनामध्ये असे जे वेगळे वेगळे मुद्दे पुढे आले की महागाईचा प्रश्न आहे, मूलभूत समस्या आहेत, बेकारी आहे आणि हे आम्हाला लोकापर्यंत घेऊन जायचे आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, समस्या लोकापर्यंत घेऊन जायच्या आहे, पार्लमेंटमध्ये मांडा ना वेगळे वेगळे विषय, पार्लमेंटमध्ये चांगल्या पद्धतीनं चर्चा करा. पार्लमेंटमध्ये गोंधळ घालून पार्लमेंट बरखास्त करायचं, बंद करायचं, एक दिवसभर बंद करायला लावायचं, गोंधळ घालायचं, हे चालू आहे. आणि बाहेर मात्र आम्ही लोकापर्यंत प्रश्न घेऊन जाणार. लोकापर्यंत प्रश्न घेऊन जाणार म्हणजे तुम्हाला मतासाठी प्रश्न मांडायचे आहेत. मूळ प्रश्न आहे की हा काँग्रेसच्या काळात सुद्धा मूलभूत समस्या होत्याच, बेकारी होती, महागाई होती, आणि हे प्रश्न काही फक्त आजचे नाहीत. आणि तुमच्याकडे उपाय असेल तर उपायाची चर्चा अधिवेशनात नाही झाली, प्रश्नाची चर्चा झाली. आता काँग्रेसनं कबुली देऊन टाकली की आमच्यापासून ओबीसी दूर गेले. काँग्रेसनं दुसरी कबुली दिली की आम्ही फक्त दलित आणि मुस्लिमाबद्दल बोललो, याच्यामध्ये अडकून पडलो. राहुल गांधीच्या भाषणात आहे की आम्ही दलित आणि मुस्लिम यामध्ये अडकून पडलो आणि आम्ही ओबीसी आमच्यापासून दूर गेले. म्हणजे ते कबूल करतात की आम्ही देशातल्या कुठल्याही हिंदूबद्दल बोलत नाही, देशातल्या कुठल्याही अल्पसंख्य म्हणजे शीख, जैन असे जे धर्म आहेत त्यांच्याबद्दल बोलत नाही, आम्ही फक्त बोलतो दलिताबद्दल आणि मुस्लिमाबद्दल. आणि शब्द काय, आम्ही दलित मुस्लिमामध्ये अडकून पडलो. म्हणजे यांच्याबद्दलही बोलताना ते म्हणाले की आम्ही अडकून पडलो आणि ओबीसी आमच्यापासून दूर गेला. आता हा कबुली जबाब मला सांगा, सेक्युलर राष्ट्र म्हणून आपण ह्यानेच धर्म म्हणजे राज्यघटनेमध्ये सेक्युलर शब्द पूर्वी नव्हता, तर ह्याने घातला सेक्युलर. आणि सेक्युलर म्हणून घालतात आणि पार्लमेंटमध्ये म्हणतात जातवार जनगणना करा, आम्ही दलितामध्ये अडकलो, आम्ही मुस्लिममध्ये अडकलो, आम्ही ओबीसी आमच्यापासून दूर गेला. म्हणजे चर्चा जातीच्या, धर्माच्या आणि सेक्युलरचा नारा. आता काँग्रेसचा ऱ्हास सुरुवातीलाच तामिळनाडूपासून सुरुवात झाला. कामराज आणि राजगोपालाचारी असे मोठे नेते असताना त्या ठिकाणी भाषेवर आणि तिथल्या वेगळ्या वेगळ्या प्रश्नावर जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा काँग्रेसला ते प्रश्न आवरले नाहीत. एकेकाळी काँग्रेसचं राज्य असणारे हे सरकार, त्यांनी तिथं पहिल्यांदा ते सरकार त्यांचं गेलं, नंतर मग त्या ठिकाणानंतर मग आंध्र गेलं. एकेकाळी आंध्र म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला होता, कर्नाटक म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मग आंध्र गेलं, ओरिसा गेलं, कर्नाटक गेलं, उत्तर प्रदेश गेलं, गुजरात गेलं, maharashtra गेलं, पंजाब, आसाम गेले, ईशान्याचे राज्य गेले. आणि मग अधिवेशन म्हणून जे काही अधिवेशनामध्ये प्रश्न मांडायला पाहिजे ते प्रश्न न मांडता अधिवेशनात जे ठराव व्हायला पाहिजे दर्जेदार, ते ठराव न होता एक प्रकारे वांझोटं अधिवेशन झालं की ज्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. तर काँग्रेसच्या या अधिवेशनामध्ये अपेक्षित होतं की तळागाळातल्या कार्यकर्त्याला आपण न्याय कधी देणार, जे तुमच्या पुढे फिरतात आणि अपॉइंटमेंट घेऊन भेटायला येतात. आजही राहुल गांधीला काँग्रेसच्या किती कार्यकर्त्याची ओळख आहे, सोनिया गांधींना किती कार्यकर्त्याची ओळख आहे, प्रियंका गांधींना किती कार्यकर्त्याची ओळख आहे, तर तेवढेच कॅबिनेट अपॉइंटमेंटशिवाय भेटत नाहीत. आणि मग अशा ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली congress कधीच बळकट होणार नाही. जनतेतून आलेले एकेकाळी जे नेते होते त्यांच्याकडं, त्याच्यामध्ये कामराज होते, राजगोपालाचारी होते, वल्लभभाई पटेलसारखे त्या काळातले नेते होते, अगदी परवापर्यंत शिवराज पाटील चाकूरकर होते, maharashtraचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकरांच्यासारखे होते, वसंतदादा पाटलांच्यासारखे होते. असे ठिकठिकाणचे जनतेतून आलेले नेते काँग्रेसला मोठं करत होते आणि नाव ह्यांचं होत होतं. आज अशी परिस्थिती नाही की खालीसुद्धा जनतेतले नेते नाही आहेत, सगळे केबिन politics करणारे आहेत, फक्त केबिन टू केबिन फिरणार, केबिन टू केबिन जाणार आणि राज्यसभेवर खासदार, लोकसभेवर निवडून आले तर निवडून आले. परवाच्या प्रकरण ह्याच्यामध्ये लोकसभेला 100 गाठली आम्ही, 99 गाठली, तेव्हा EVMला नाव ठेवायचं नाही, विधानसभेत हारले की EVMला नाव ठेवायचं. हे सगळं काँग्रेसला अजूनही वैचारिक बैठक जे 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 पूर्वी एक विचाराचा बेस होता तो बेस संपलेला आहे, हे अधिवेशनामध्ये सिद्ध झालं आहे अहमदाबादच्या अधिवेशनामध्ये. आता इथून पुढे काँग्रेसला जर पुन्हा झेप घ्यायची असेल आणि भरारी घ्यायची असेल तर तळागाळापासून बांधणी करणं, संघटनात्मक बांधणी करणं. आजही अहमदाबादच्या अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या सगळ्या विंगची चर्चाच झाली नाही की काँग्रेसची महिला विंग काय काम करते, काँग्रेसचं सेवादल काय काम करतं, काँग्रेसची युवक congress काय काम करते, काँग्रेसची NSUI कुठल्या ठिकाणी काम काय करते, काँग्रेसची अजून कुठली आघाडी आहेत वेगळ्या वेगळ्या, कामगाराची इंटक होती, कुठल्याच संघटना कामात नाही आहेत, कुठलेही त्यांचे कार्यकर्ते कामात दिसत नाही आहेत. अशी परिस्थिती काँग्रेसची कधीही झाली नव्हती, ती राहुलजीच्या नेतृत्वाखाली झाली. आणि मग त्यांच्या नेतृत्वावर खापर फोडायचं नाही म्हणून मग EVMवर खापर फोडण्याचा प्रयत्न अधिवेशनामध्ये झाला अहमदाबादच्या. आणि ठराव काय झाला तर भाजपशी अजून जास्त ताकदीनं लढलं पाहिजे. म्हणजे ठराव काय, विचार काय, बैठका काय, तर हे सगळे केबिन politics. तिथं सुद्धा अहमदाबादला तेच आमदार, तेच खासदार, कोणीही सामान्य कार्यकर्ते तिथं जाऊ शकले नाहीत. शेवटी त्या अधिवेशनाचं फलित आणि निष्पन्न काहीही झालं नाही. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.